नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जे सध्याचे लेटेस्ट अपडेट आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस बीडीएसचा जो 3rd round होत आहे त्याचे महत्त्व चॉईस फिलिंगचे आणि तुम्हाला कटऑफवर काय परिणाम होणार आहे झालेल्या रजिस्ट्रेशनचा, या व्हिडिओमध्ये मी शेवटपर्यंत सांगणार आहे. हा व्हिडिओ आपण पहा आणि आवडला तर लाईक, सबस्क्राईब जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. तर महाराष्ट्रामध्ये ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे ऑल इंडिया सध्या AA CCCचं म्हणजे BMS BHMS कोर्सला गव्हर्नमेंट कॉलेजला किंवा डीम कॉलेजला जायचं आहे, त्याची रजिस्ट्रेशन डेट ही 13 ऑक्टोबरच्या दुपारी 2 वाजेपर्यंत आपण रजिस्ट्रेशन करू शकता, ज्यांनी अगोदर केले नसेल फर्स्ट सेकंडला. आणि त्याची चॉईस फिलिंग ही 13 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजून 55 मिनिट 55 PM पर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग पण करता येणार आहे. ज्यांना डीम कॉलेज जिथं की 5 लाखाच्या पुढं महाराष्ट्रात फी आहे असे BMSचे कॉलेज आहेत, BHMSचे पण 1.75 लाखाच्या पुढं फी आहेत असे BHMSचे कॉलेज आहेत आणि गव्हर्नमेंट कॉलेज जे की महाराष्ट्रात आहेत, महाराष्ट्राच्या बाहेर आहेत, अशा कॉलेजला आपण चॉईस फिलिंग करू शकतात. तर UP स्टेटमध्ये ज्यांना MBBS करायचं आहे कमी फीवर कमी मार्कावर, याची पण रजिस्ट्रेशनची डेट एक्सटेंड होऊन 13 ऑक्टोबरच्या सकाळी 11 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करू शकतात आणि याचं पेमेंट आपल्याला दुपारी 2 वाजेपर्यंत करता येणार आहे. याची चॉईस फिलिंग 14 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला करता येणार आहे 3rd राऊंडसाठी UPच्या. BSc नर्सिंगचा महाराष्ट्रातला 4th round लागलेला आहे आणि ज्यांना पण कॉलेज मिळालेलं आहे त्यांनी 16 ऑक्टोबरच्या जॉईनिंगला जायचं आहे. आता महत्त्वाचा पार्ट आहे महाराष्ट्रामध्ये MBBS BDSचा जो राऊंड होत आहे ज्याची चॉईस फिलिंग 11 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबरच्या दरम्यान आहे. ही शेवटची ज्यांना ऑलरेडी कॉलेज मिळाले अशांसाठी, म्हणजे ऑलरेडी कॉलेज मिळाले आणि जॉईन झाले तर अशांना शेवटची चॉईस फिलिंग आहे. तसंच ज्यांना या राऊंडला अलाउड कॉलेज होईल त्यांना पण हा शेवटचा राऊंड राहणार आहे. तुम्ही मिळालेले कॉलेज जॉईन करा किंवा नाही करा, महाराष्ट्राच्या प्रक्रियेतून बाहेर होणार. त्यामुळं आपल्याला हवे तेच कॉलेज 3rd राऊंडला चॉईस फिलिंग करा जर 4th राऊंडला जायचं. यामध्ये महत्त्वाचा पार्ट या काय आहे की 3rd राऊंडला री रजिस्ट्रेशन ओपन झालं होतं. या री रजिस्ट्रेशनमध्ये आपण जर विचार केला तर आत्तापर्यंत महाराष्ट्र राज्यात जे रजिस्ट्रेशन फर्स्ट राऊंडला पूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं होतं ते झालं होतं 60,021 फक्त पूर्ण महाराष्ट्रातल्या. पण 3rd राऊंडला रजिस्ट्रेशन किती वाढलं ते सांगतो, 60,588. म्हणजे हे रजिस्ट्रेशन 567 विद्यार्थ्यांनी जास्तीचं रजिस्ट्रेशन केलं. यामध्ये जास्तीचं करून यामध्ये जवळपास 507 मार्कच्या पुढं 50 विद्यार्थी हे जास्त मार्कवाले रजिस्ट्रेशन केलेले आहेत आणि 470 मार्कच्या वरील विद्यार्थी जवळपास 200 आहेत. म्हणजे हे इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी कुठं होते आजपर्यंत, ज्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलं नाही आणि थर्ड राऊंडला केलं? कदाचित महाराष्ट्रामध्ये, भारतात कुठेही नाही, पण महाराष्ट्रात इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड पाचवा होणार आहे, हे ऑलरेडी सीईटी सेलने डिक्लेअर केलेलं असल्यामुळं. आणि याला सुप्रीम कोर्टानं आदेश दिले की कोणतेही स्पॉट राऊंड किंवा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड घेऊ नका. पण महाराष्ट्रात हायकोर्टाचा एक आदेश काढून गेल्या वर्षीपासून इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड होत आहे आणि त्याला पण फी सवलत मिळत असल्यामुळं इथं मॅनेज जागा होत आहेत. ज्या उरतील जागा ते आता थर्ड राऊंडला काही कॉलेज अलाउड झाल्यानंतर पण तुम्हाला ॲडमिशन देणार नाहीत, फोर्थ राऊंडला देणार नाहीत, तर त्या सीट उडून उरवल्यानंतर त्या इन्स्टिट्यूट लेवलला मॅनेज करतील. हा एक मोठा, आणि या मॅनेज करण्यासाठी काही रजिस्ट्रेशन काही कॉलेजवाल्यांनी करून घेतले असतील, असंही एक ब्लॉक सीट करण्यासाठी रजिस्ट्रेशन असू शकतात. पण हे 337 विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी नीट परीक्षाच महाराष्ट्राच्या बाहेर दिलेली होती आणि जवळपास 62 विद्यार्थी असे डिटेक्ट झालेत की ज्यांचं राजस्थान मेरिट यादीपद नाव होतं आणि UP merit यादीत नाव होतं आणि ते महाराष्ट्र यादीत पण नाव आहे. तर असे जर असेल तर महाराष्ट्रात जो थर्ड राऊंडचा कटऑफ कमी होत होता ते होण्याची शक्यता फार कमी आहे. कारण थर्ड राऊंडला विद्यार्थ्यांना जे आतापर्यंत जर बघितलं गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा कटऑफ कमी कमी होत राहत असतो, पण महाराष्ट्रात जर अशी विद्यार्थी संख्या रजिस्ट्रेशनची वाढत असेल, ती पण हायर मार्कची, तर कटऑफ कमी होणार नाहीये. त्याचं महत्त्वाचं कारण रजिस्ट्रेशन स्टुडंट वाढले, बाहेर राज्यातले असो, जर ब्लॉक सीट करण्याकरता प्रायव्हेट कॉलेजनं केले असेल तर थोडा कटऑफ कमी होऊ शकतो. पण जर विद्यार्थी खरोखरच महाराष्ट्रात घुसले असतील मेरिट यादीमध्ये तर महाराष्ट्राचा कटऑफ कमी होणार नाही. यामध्ये महत्त्वाचा भाग आहे की थर्ड राऊंडला ज्या जागा आहेत त्या गव्हर्नमेंटच्या 139 शिल्लक आहेत, ज्या की 85%मध्ये फर्स्ट राऊंडला होत्या 4981. त्याच पद्धतीत महाराष्ट्रात प्रायव्हेट कॉलेजला जागा आता 303 85%मध्ये शिल्लक आहेत. त्या फर्स्ट राऊंडला 2974 शिल्लक होत्या 85%मध्ये. आता यामध्ये 303मध्ये महत्त्वाच्या जे प्रायव्हेटमध्ये कटऑफ कमी होणार होता त्यात नवीन एक कॉलेज आलंय, सखुबाई कातकडे कोपरगाव, याच्या 100 सीट आल्यात, म्हणजे 85 सीट ह्या 85% आल्यात. आणि वेदांता पालघर इथं 112 सीट आहेत, त्यातल्या 21 इन्स्टिट्यूट लेवलच्या. ह्या मोठ्या प्रमाणात सीट असून सुद्धा 303 जागाच आहेत, म्हणजे 101च जागा जवळपास सगळ्या कॉलेजला आहेत, त्यात पण मॅनेजमेंटच्या काही जागा आहेत. तर यामुळे कटऑफ प्रायव्हेटचा कमी होण्याची फार कमी शक्यता आहे. DY Patil Pune एक कॉलेज कदाचित पुढच्या राऊंडला मान्यता येईल, NMCला त्यांना मान्यता दिली 100 सीटची, तर ते फोर्थ राऊंडला येण्याची शक्यता आहे. त्यामुळं जे या राऊंडला लागणार नाहीत ते कदाचित फोर्थ राऊंडला पण लागू शकतात. याकरता आपण जे हवे तेच कॉलेज चॉईस करा, एक्स्ट्राचे कॉलेज चॉईस करू नका. आणि हा शेवटचा राऊंड आहे जर ज्यांना कॉलेज मिळालं त्यांच्यासाठी.
तर जे पण आपल्याला अपडेट माहिती हवी आहे, आपण जागरूकतेसाठी आपण email करा सीईटी सेलला, DMERला आणि आपण याच्यात पालक जागृत झाला तरच याच्यात काहीतरी कटऑफ कमी होऊ शकतो भविष्यात. याकरता आपण डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स दिले, तर नक्कीच आपल्याला जे शक्य आहे ते आपण email करा. धन्यवाद.